आहे. आणि ज्या पद्धतीने आपण उद्धवजींना त्यांच्या Shivsena ला त्या ठिकाणी sharad pawar साहेबांच्या मांडीवर नेऊन बसवलं, Congress च्या मांडीवर नेऊन बसवलं आणि त्यामध्ये जी दलाली केली तेवढी दलाली तर मला वाटतं आजपर्यंत कोणी केलेली नसेल. ही राजकीय दलाली त्यांनी केल्यामुळे सगळा म्हणजे पूर्ण उद्धवजींची सेना सगळी संपली. आज त्यांच्याकडे कोणी शिल्लक राहिलेलं नाही. आणि मला वाटतं जर उद्धवजींनी यांना जर आवरलं नाही तर पुढे कोणीही यांच्याकडे राहणार नाही. सगळी अगदी जमीनदोस्त ही Shivsena होणार आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की sanjay raut, मी तर पक्षाचा पाईक आहे, मी पस्तीस वर्षाले सात टर्म झाले निवडून येतोय, मी कोण आहे काय सर्वांना माहीत आहे. पक्षासाठी तर मी काही करेल, पक्षासाठी मी काय करेल, पण त्या पक्षाच्या वाढीसाठी मी करेल. तुमच्यासारखा पक्षाला रसातळाला नेण्यासाठी मी दलाली करणार नाही. आणि आपल्याला माहिती आहे, दलालीचा विषय कराल तर गोरेगावच्या पत्रचाळीमध्ये आपण काय केलं, किती दिवस जेलमध्ये राहिलात, हे मला बोलायला लावू नका, हे मला बोलायला लावू नका. बाळासाहेबांच्या विचाराला तुम्ही हिंदुत्वाला तिलांजली दिली आणि त्या Shivsena ला उद्धवजींना खुशाल त्या Congress च्या मांडीवर नेऊन बसवलं आणि सगळी Shivsena च तुम्ही संपवली. आणि तुम्ही काय गप्पा करतात? आणि अजूनही तुमची सगळी ही बडबड बंद झाली नाही तर मला वाटतं उद्धवजी तुमचं देवच आता भलं करो.
सर, हिंदी में हिंदी में सुपारी घेतली तुम्ही?
अ, याच्यामध्ये त्यांनी असंही म्हटलेलं आहे की महाराष्ट्रद्रोही, मराठी द्रोही आहेत आणि अमित शहा यांना महाराष्ट्र संपवायचा आहे.
मी तेच म्हटलं, कोणाला काय संपवायचं आहे हे आता दिसतंय. तुम्हाला त्यांना Shivsena संपवायची होती, त्यांना उद्धवजींना संपवायचं होतं आणि म्हणून त्यांनी इतकी अपार मेहनत केली. पवार साहेबांच्या दावणीला त्यांनी सगळी Shivsena बांधली, Congress कडे नेऊन त्याला सगळं संपवलं, बाळासाहेबांचे सगळे हिंदुत्वाचे विचार संपवले. आता मला वाटतं अजूनही त्यांची बडबड इतकी सुरू असते की त्याला काही सीमाच राहिलेली नाही. आणि ही बडबड जर अशी सुरू राहिली तर मला वाटतं Shivsena, मला असं वाटतं की काही शिल्लकच राहणार नाही येणाऱ्या काही दिवसामध्ये. आणि आता तुम्ही बघा पुढे काय काय होतंय ते.
तुमच्यावर असा देखील आरोप केलेला आहे की पक्ष जेव्हा ज्या दिवशी सरकार बदलेल त्या दिवशी तुम्ही पक्ष बदलणार असं थेट आरोप केलाय.
धारावी सुधाकर
पण मी मी सर्वांना माहीत आहे, मी लहानपणापासून बालपणापासून स्वयंसेवक आहे, संघाचा मी स्वयंसेवक आहे.
हा.
पस्तीस वर्ष झाले सतत मी भाजपमध्ये सात वेळा निवडून आलेलो आहे. सर्वात सिनियर मी या ठिकाणी आहे. माझ्या मनामध्ये हा विचार कधी आलाच नाही. तुमच्यासारख्यांच्या मनात असे बुरसटलेले विचार येतात, इकडे जाऊ का तिकडे जाऊ, पक्ष याच्या दावणीला बांधू का त्याच्या दावणीला बांधू. आमच्यासारखे कार्यकर्ते एका विचाराने प्रेरित झालेले आहेत. आम्हाला कुठे जायची गरज नाही. सत्ता असो का नसो, वीस वर्ष मी विरोधात होतो, त्यावेळेला मलाही खूप आमिष दाखवण्यात आली, खूप आमिष दाखवण्यात आली, पण मी यत्किंचितही माझ्या विचारापासून दूर झालो नाही. आणि आता तर काही प्रश्नच येत नाही.
सुधाकर सुधाकर बडगुजर हे नाराज आहेत. ते म्हणलेले की मी पक्षामध्ये नाराज आहेत. तेच सुधाकर बडगुजर गेल्या अनेक दिवसांपासून sanjay raut किंवा Shivsena या Uddhav Thackeray या पक्षासाठी काम करताना पाहायला मिळत होते. त्यांनी मुख्यमंत्र्यांची भेट देखील घेतली. काय सांगा?
नाही, नाही, मला असं वाटतं की नुसते सुधाकर बडगुजरच नाही, अनेक अनेक नेते, म्हणजे नाशिक जिल्ह्याचंच म्हणत नाही मी, महाराष्ट्राचंही म्हणतो. आणि नाशिक जिल्ह्यात तर आता या Shivsena मध्ये राहायला कोणीही तयार नाही, कोणीच तयार नाही. हे असे असे लोक असताना कुणाची दुसऱ्याची दुश्मनाची गरजच नाही. पक्षामध्ये sanjay raut सारखे लोक असताना, त्यांची एवढी बडबड असताना दुसऱ्या कोणाची दुश्मनाची त्यांना गरजच नाही. Uddhav Thackeray आंना त्यांचेच लोक त्यांचा पक्ष सोडा फोडण्यासाठी अगदी पुरे आहेत आणि तेच काम sanjay raut या ठिकाणी करतायत.
Sir Hindi में हिंदी में sir Hindi में sir Sanjay Raut ने
Sanjay raut ने आपके लिए आपत्तिजनक Marathi बीड बीडमध्ये एक धक्कादायक बाब समोर येते.
सर सर एकनाथ एकनाथ खडसे यांनी एकनाथ खडसे यांनी आरोप केला आहे की माझ्या भाच्याला जाणून बुजून तुम्ही अडकवलेलं आहे आणि कुठेतरी नाशिकचं पालकमंत्रीपद तुम्हाला ह्यासाठी हवंय की मलिदा खायचा आहे, असा तुमच्यावर आरोप केला त्यांनी.
महिला
खडसे खूप आता उद्विग्न उद्विग्न अवस्थेत आहेत. त्यांची मानसिक स्थिती काही बिचारायची ठीक नाही. आपण बघतायत त्यांच्या हातामध्ये काही राहिलेलं नाही, त्यांना आता कोणी निवडून देत नाही. आता त्यांच्या भाच्याने आणि कोणत्या पी आयने मिळून एका महिला पी आयचा खून केला आणि त्यामध्ये ते सहा सात वर्ष आतमध्ये होते, हे सर्वांना माहीत आहे. आता त्यांनी त्या महिला इन्स्पेक्टरचा मर्डर केला, तिचे काय तिला पाण्यात फेकून दिलं, हे सगळं सूर्यप्रकाश इतकं स्वच्छ आहे. आता ते कोणी केलं काय केलं हे गोष्ट न्यायप्रविष्ट आहे, पण त्या केसमध्ये त्यांचा भाचा जेलमध्ये गेला, सात वर्ष सहा वर्ष आतमध्ये राहिला. आता याचाही आरोप ते माझ्यावर करतील तर मला वाटतं खडसेंचं थोडंसं त्यांचं डोकं तपासण्याची वेळ आता आलेली आहे.
राज्य बीड धक्कादायक माहिती समोर येते गिरीश भाऊ, बीडमध्ये गर्भपिशवी काढण्यात आले महिलांची, कसं बघता तुम्ही याकडे?
राज्य मंत्रिमंडळ नाराज आहे सर राज्यामध्ये.
ऊसतोड महिला आहेत,
नाही नाही जावाई जावाई पण म्हणतात ते की जावाई सुद्धा त्या ठिकाणी आतमध्ये होता, त्यातही माझा हात आहे. आता मला समजत नाही ईडीच्या त्या केसमध्ये, त्या भोसरीच्या केसमध्ये त्यांनी पैसे कुठून आणले, कुठे टाकले, जावाई का आत गेला, हे सगळं त्यांना माहीत आहे. अजूनही त्या फाईल सगळ्या जिवंत आहेत, त्या काही गेलेल्या नाही. फक्त वरती दिल्लीश्वरांच्या पाया धरायचे, तिथे लोटांगणं घालायचे आणि त्यांना काहीतरी माझी कारवाई थांबवा म्हणून तिथे रडायचं आणि इथे मोठ्या गप्पा करायच्या. आता बघू त्या फायलींचं काय होणार आहे. तर मी एकदा दिल्लीला जाऊन येतो.
महाजन साहेब, महाजन साहेब,
सर, राज्य
आपके लिए
आलमट्टी धरणाच्या संदर्भामध्ये आलमट्टी धरणाच्या संदर्भामध्ये जयंत पाटील किंवा पश्चिम महाराष्ट्रातले जे विरोधक आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की राज्य सरकार दुर्लक्षित करतंय आणि याच्या संदर्भात जी मडगिरी कमिटी जी होती त्यांचं असं म्हणणं आहे की उंची वाढवल्याने पूर येत नाहीये. तर काय खरी वस्तुस्थिती आहे?
ते मला वाटतं ही परिस्थिती म्हणजे ही ही गोष्ट सूर्यप्रकाश इतकी स्वच्छ आहे की आलमट्टीमुळे आज सांगली असेल, कोल्हापूर असेल, या भागामध्ये महापूर येतो, शहरं पाण्याखाली जातात, ही वस्तुस्थिती आहे. त्याची उंची अजून जर वाढवली तर मला वाटतं दोन्ही शहरांना अजून मोठा धोका किंवा त्या भागातील अनेक गावांना मोठा धोका उत्पन्न होणार आहे आणि म्हणून त्याची उंची वाढवू नये यासाठी राज्य सरकार प्रयत्न करत आहे. माननीय मुख्यमंत्री या ठिकाणी प्रयत्न करत आहेत. आम्ही केंद्र सरकारलाही विनंती केलेली आहे आणि मला वाटतं की त्यामुळे निश्चित आम्हाला मोठा धोका निर्माण होणार आहे. त्यामुळे आलमट्टी धरणाची उंची वाढणार नाही याची मलाही सुद्धा खात्री आहे.
सर, राज्य मंत्रिमंडळ बैठकीमध्ये एक निर्णय घेण्यात आलेला आहे की धरणाच्या पुनर्विकासासाठी दुग्ध विभागाची जमिनी देण्यात आलेली आहे.
आरोग्य संदर्भात महत्वाचा प्रश्न आहे. बीडमध्ये महिला ज्या ऊसतोड महिला आहेत त्या महिलांची गर्भपिशवी काढण्यात आलेली आहे,
थांब ना.
हा
ऊसतोड महिला कामगार आहेत, त्यांची गर्भपिशवी काढण्याचे प्रकार पुढे आलेले आहे.
धक्कादायक बाब आहे खरं तर ही.
काय सांगाल, कारण महिलांच्या आरोग्याचा विषय आहे.
नाही, मला या संदर्भात तुम्ही सांगतात, मला माहिती, मी माहिती घेऊन सांगेन.
सर, धारावी पुनर्विकासासाठी दुग्ध विभागाची जमिनी देण्यात आलेली आहे राज्य मंत्रिमंडळामध्ये.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, जिस तरह से sanjay raut का बयान सामने आया है।
थांब ना एक मिनिट.
एक मिनिट, एक मिनिट, मराठी
सर सर हिंदी में जानना चाहेंगे, sanjay
धारावी पुनः
बोलते ना.
raut
धा- थांबा ना. धारावी
सर, कुर्ल्याची जागा, मदर डेअरीची जागा जी आहे ती धारावी पुनर्वसन संदर्भात देण्यात येण्यासंदर्भातला निर्णय झालाय.
धारावीतला प्रश्न महत्वाचा आहे.
धारावी पुनर्वसनाच्या संदर्भामध्ये मला असं वाटतं की माननीय मुख्यमंत्री महोदयांना सर्व सर्व अतिशय म्हणजे सुरुवातीपासून ज्यावेळेला ते पूर्वी प-, मुख्यमंत्री होते तेव्हापासून जी सर्व त्यांना माहिती आहे, तांत्रिक माहिती त्यांना सर्व आहे. त्या संदर्भामध्ये कुठेही नियमबाह्य काम केलं जाणार नाही, कुठलंही नियमबाह्य काम केलं जाणार नाही. आणि त्या ठिकाणी, अ, नियमाने जे असेल तांत्रिकदृष्ट्या तपासून तेच काम त्या ठिकाणी चाललेलं आहे. काही जागा त्या ठिकाणी पुनर्वसनासाठी कमी पडत असेल तर दुसरी जागा शासनाने देऊ केली असेल, त्यामध्ये चुकीचं काय मला असं वाटत नाही. आणि म्हणून नियमबाह्य त्या ठिकाणी काही केलं जाणार नाही. विरोधकांना काय, विरोधकांना चांगलंही बघायचं नाही आहे आणि त्यांना फक्त जे चांगला मी करतोय ते वाईटच कसं आहे ते दाखवायचं आहे. स्वतः तर त्यांनी काही केलं नाही, उद्धवजींनी काही केलं नाही धारावीसाठी, आणि आता आम्ही करतो आहोत तर बस हे कसं चुकीचं आहे, ही जमिनीच्या घशात घालतायत, ती त्याला फु-, फुकट देत आहेत. मला वाटतं असे बिनबुडाचे आरोप ते करतायत.
राज्य मंत्रिमंडळ.
sanjay raut कहते हैं कि आप दलाल है, किस तरह से देखते हो?
सर, sanjay raut ने आपको आरोप किया है.
sanjay raut का बयान सामने आया है, sanjay raut कहते हैं कि गिरीश महाजन दलाल है, जब हमारी सरकार आएगी तब बदला लेंगे.
सर, sanjay raut ने आरोप KIA.
ते देखो, मैं तो पार्टी का एक प्रमुख कार्यकर्ता हूँ. मैं सात टर्म से, पैंतीस साल से मैं विधायक हूँ, मंत्री भी रह चुका, रह चुका हूँ तीन बार. संजय.
Zee चोवीस तास.